Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
विहिरीत बुडून युवकाचा मृत्यू, स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर. इस्लामपूर पोलीस स्टेशन हद्दीतील विष्णुनगर परिसरात आज सकाळी आंघोळीसाठी गेलेल्या युवकाचा विहिरीत पाय घसरून पडून मृत्यू झाल्याची घटना घडली. ओंकार माने, वय 20, राहणार डफळापूर असं या दुर्दैवी युवकाचं नाव आहे. तो इस्लामपूरमध्ये कामासाठी वास्तव्यास होता. आज सकाळी तो आपल्या मित्रांसह आंघोळीसाठी विष्णुनगर येथील विहिरीवर गेला असताना पाय घसरून विहिरीत पडला. ओंकारला पोहता येत नसल्याने काही क्षणातच तो पाण्यात बुडाला. त्याच्या मित्रांनी आणि स्थानिक नागरिकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत तो पाण्यात बुडाला होता. ही माहिती मिळताच इस्लामपूर पोलीस स्टेशनने तातडीने स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण केलं. काही मिनिटात घटनास्थळी दाखल झालेल्या रेस्क्यू पथकाने विहिरीत उतरून मृतदेह बाहेर काढला. मृतदेह जिल्हा उपरुग्णालय इस्लामपूर येथे पुढील तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे. घटनेची माहिती ओंकार माने यांच्या कुटुंबियांना देण्यात आली असून नातेवाईकांनी इस्पितळात धाव घेतल्यानंतर शोकाकुल वातावरण निर्माण झालं. या रेस्क्यू मोहिमेसाठी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, आकाश कोलप, सागर जाधव, पवन हेगडे, कृष्णा हेगडे यांच्यासह आयुष हेल्पलाईन टीम घटनास्थळी हजर होती. या घटनेचा पुढील तपास इस्लामपूर पोलीस करीत आहेत.